हॅलो नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आत्ता गावाला गेले होते मागच्या एक दोन दिवसापूर्वी, तर माझ्या मम्मीने मला काय काय सामान दिलं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सामान दाखवते. हे कॅन्टीनचं सामान आहे. माझे वडील आर्मीमध्ये आहेत, त्यामुळे तिकडूनच एक दोन महिन्याचं सामान मी भरत असते. तर त्याच्यामध्ये काय काय सामान आहे हे दाखवते. सगळ्यात पहिलं आपला हिमालयाचा प्युअर हँडवॉश तुलसी आणि ॲलोवेराचा आहे, तर हा एक आणला आहे. त्यानंतर हे चहा पावडर आहे, टाटा टी प्रीमियमचा देश की चाय हा आहे ना. हे तीन आणलेले आहेत मी, हे बघा. अजून एक आहे तर तो मी फोडलाय काल. त्यानंतर हे पॅराशूट ऑइल आहे, हे बघा नीम हे. त्यानंतर हे चिमट्यांचं पाकिट आहे आणि याच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर हे जे चिमटे आहेत ना, हे अजिबात म्हणजे कितीही तुम्ही वापरा, कितीही वरून पडू द्या, कितीही म्हणजे ते उन्हामध्ये राहू द्या, पावसात राहू द्या, बिलकुल खराब होत नाही. जस्ट हा कलर थोडासा घासून वगैरे गेला तर जातो, पण हे खूप म्हणजे टिकाऊ चिमटे आहेत. एकदा तुम्ही जर घेतले ना, सहज चार पाच वर्ष जर हरवले नाही तर हे चिमटे चालतात. त्यानंतर हे बघा, हे हार्पिक एक मी वापरायला काढले, एक आत्ता आहे. त्यानंतर हे एल ई डी बल्ब आहेत, चॉकलेट. त्यानंतर हे लायझॉल, हे पण मी एक वापरायला काढले काल. आणि हे जे बल्ब आहेत ना, हे दोन आणलेत मी. त्यानंतर हे ऑडोनिल, हे पण दोन आणले, एक वापरायला काढले. त्यानंतर हे जे साबण आहेत ना एक्सो, तर हे एकावर एक ऑफर आहे, एक एकाचेच पैसे द्यायचे, एकावर एक फ्री आहे. तर हे असे मी सहा आणलेले आहेत, हे बघा. हे बघा, ही एक पॅराशूट ऑइल. त्यानंतर हे सगळे बिस्किट आता. आणि हे जे बिस्किट आहे ना बटर मिल्क ग्लुकोज व्ही, हे बिस्किट खूप छान आहे आणि चहामध्ये तर खूप छान लागतं हे खायला. त्यानंतर हे आपलं बॉर्नविटा मुलांना आवडतंय म्हणून, तर हे सगळे बिस्किट आहेत आता. हे डार्क फॅन्टसी, हे बघा.
परत जाम आणलेला आहे, त्यानंतर सॉस आणला आहे, ते मी फ्रीजमध्ये ठेवला आहे. तर हे जे साबण आहे ना रिन, हे एक घेतलेत. आणि मेन म्हणजे याच्या किमतीमध्ये फार फरक पडतो. हा बाहेर पंचवीस रुपयाला साबण आहे, तर कॅन्टीनमध्ये हा जवळजवळ तेरा ते चौदा रुपयाला साबण बसतो. तर एकदम आणून सामान ठेवलं तर मग ना आपल्याला म्हणजे मला तरी ते खूप दिवस जातं आणि सारखं सारखं इकडून डीमार्टमध्ये जा, हे करा ते करा याची गरज पडत नाही. हे बघा, हे सिंथॉल सोप आहे. आणि त्यानंतर हा हा मिस्टर व्हाईटचा निरमा आहे. तर हा निरमा आहे ना म्हणजे मला जास्त कपड्यांना निरमा लागत नाही, हा फक्त काही असं थोडंफार टॉवेल वगैरे भिजायला टाकायला. तर हा निरमा खूप छान आहे आणि मस्त याने कपडे भिजत ठेवले ना निघतात. आता हा चार किलोचा निरमा आहे, तर हा बराच दिवस जातो वॉशरूममध्ये इकडे तिकडे टाकून घासायला लागतो मला त्यासाठी. आता हे सगळं झालं कॅन्टीनचं सामान, याच्यात सगळे साबणच आहेत ह्या पिशवीत. त्यानंतर मी हा मिक्सर एक घेतलाय, सनफ्लेमचा आहे, हा सुद्धा मी कॅन्टीनमधूनच आणलाय. तर हा जो आहे ना तो ज्युसर मिक्सर ग्राइंडर असा आहे आणि छान आहे. तर याची प्राइस आहे काहीतरी साडेसहा हजार रुपये आणि हा कॅन्टीनमध्ये बसलाय चौतीसशे रुपयाला. त्यानंतर हे छोले मम्मीने दिलेत गावाकडून, हे याच्यामध्ये हरभरे मी भरून ठेवलेत आता. हे बघा, हे छान छोटे छोटे. आता मी पुण्याला राहते तर पुण्यामध्ये हे असे गावरान भेटत नाही जास्त करून, गावाकडून आणले ना एकदम छान भाजी होते. आणि कडधान्य असेल की मग भाज्यांचा पण जास्त ताण होत नाही. भिजायला टाकलं. लसूण पुण्यामध्ये हा लसूण भेटतच नाही, क्वचित म्हणजे नाहीच भेटत. हे पहा, हा गावरान लसूण दिलाय. तुम्ही गावाकडचे असाल तर तुमच्याकडे पण असेलच हा, हा पण दिलाय. हे तांदूळ पण दिले तिने मला. हे बघा, हे आता हे डब्यात ओतून ठेवलंय मी आणि हे दाखवलंय सगळं तरी कुठं दाखव. त्यानंतर हे हुलगे, हे हुलग्याचं तुम्ही खाता, ह्याला काय म्हणतात तुमच्याकडे सांगा. हे बघा, हे असे हुलगे. तर याचं मोड आणून खूप म्हणजे खूप भारी भाजी होती आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते. ही आहे मटकी, ही मटकी पण मी भरून ठेवली आहे. आणि हे जर तुमचं फ्रीज मोठं असेल तर त्याच्यामध्ये ठेवा. आणि ही बघा किती म्हणजे किती छोटी मटकी आहे ही, बिलकुल पिठोळी मटकी लागत नाही. आणि नसेल फ्रीज तर तुम्ही याला ते जे असतं ना पावडर लावून ठेवायची. तर ही आपली डाळ आहे, आमच्याकडे तुरीचं उत्पन्न होतं, त्या तुरीपासून घरी आमच्या स्वतः घरी केलेली ही डाळ आहे.
<laughs> हे बघा, हे कोळसा वगैरे दिला होता तो पण माझ्याकडून याच्यात गेलाय. ही बघा, ही बघा, आता याला पावडर लावून ठेवली आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं, धान्य खराब होत नाही, नाहीतर शहरामध्ये धान्य बऱ्यापैकी खराबच होत असतं. त्यानंतर आमच्या घरी कार्यक्रम होता तर त्याच्यासाठीची ही शेव दिली आहे आणि ही आपली बुंदी असते ना, तिखट बुंदी, ती दिली आहे. मुरमुऱ्यामध्ये टाकून कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी म्हणजे लाल तिखट, मीठ टाकून आणि हे मिक्स करून इतका इतकी छान भेळ होते ना लिंबू वगैरे पिळून. तर अजून मी तुम्हाला आणखी येताना मम्मीने कांदे दिलेत, बोंबील दिले, सुकट दिले, आम्ही नॉनव्हेज खातो. तर व्हिडिओ कसा वाटला आणि खरंच आपण ज्यावेळेस जातो आईकडे त्यावेळेस आई आपल्याला की काय देऊ काय नको देऊ, कोणती भा म्हणजे तिच्याकडे जे काही असेल ते देण्यासाठी प्रयत्न करत असते. तर तुमचं माहेर कुठलं आहे? मी माझ्या भाषेवरून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही नगरचे आहेत. नगर हे माझं माहेर आहे. मी पुण्याला राहते सध्या, सासरसुद्धा माझं नगरच आहे, पण जॉबमुळे आम्ही पुण्याला राहतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि बोंबीलची भाजी कशी बनवता किंवा जर तुम्हाला बघायची असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा. ज्यावेळेस मग मी बनवेल तर छोटासा व्हिडिओ बनवेल, तुम्हाला टाकेल. तर प्लीज तुम्ही जर व्हिडिओ हा बघितला, तुमच्यापर्यंत व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे जो काही नाही का यूट्यूबचा क्रायटेरिया असतो वॉच टाईम कंप्लीट होण्याचा, तर माझा अगदी थोडेसे दोनशे तीनशे तास राहिलेले आहे वॉच टाईम कंप्लीट होण्यासाठी. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर ते नक्की लवकर होऊन जाईल. आणि माझ्यासारख्या जर मुलां मुलं असतील लहान आणि घरी कोणी त्यांना सांभाळायला नसेल, बाहेर जॉब करू शकत नसता, तर माझा चॅनल अजून मॉनिटाईज नाही झालेला, तरीसुद्धा आपण यूट्यूबला वेगवेगळ्या लोकांचे जे व्हिडिओज बघतो किंवा त्यांचे रिव्ह्यू बघतो, ते कधी कधी टाकतात की आम्ही व्हिडिओ टाकतो, त्यांना आता पैसे चालू झाले. तर घरी फक्त टी व्ही बघण्यापेक्षा आणि बाहेर जाऊन गप्पा मारण्यापेक्षा, फिरण्यापेक्षा, टाइमपास करण्यापेक्षा तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जे काही टॅलेंट असेल छोटासा एखादा व्हिडिओ बनवून टाका, पब्लिक पाहते व्हिडिओ आणि तेवढंच आपल्याला स्वतःचा इन्कम चालू होतो. तर नक्की तुम्ही सुद्धा व्हिडिओ बनवायला चालू करा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. तर हे पहा, मी अजून त्या पिशवीतले कांदे काढले सुद्धा नाही आहेत. हे बघा, छान एकदम गावरान कांदे आहेत आणि गावरान नाही, सॉरी, गुलब्याच कांदा आहे, परंतु एकदम छान असा वाळवलेला हा कांदा आहे आणि हा अजिबात सुद्धा खराब होत नाही. आणि ह्याच्यामध्ये हे बघा बोंबील आणि सुकट आहे. आणि हे पहा, हे जवस आहे.
याच्यामध्ये जवसामध्ये ओमेगा थ्री असतं, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स वगैरे असतात, तर हे आपल्या शरीराला खूप चांगलं असतं. तर आता हे मी स्वच्छ करणार आहे जवस आणि याची चटणी करून खायची, खूप छान लागतात. किंवा तुम्ही नॉर्मल हे जवस नुसते भाजून जरी खाल्ले, आपण बडीशेप भाजतो तसे भाजून जरी खाल्ले ना, ह्याच्यात आता खराब आहे मी याला नीट करणार, ते भाजून जरी खाल्ले ना तरीसुद्धा खूप छान असतात, कारण याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मुबलक प्रमाणामध्ये असतं.